आदिवासी संघटनांनी पुकारलेल्या शहादा बंद दरम्यान पोलीस आणि आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये शाब्दिक चकमक उडाल्याचे पाहायला मिळाले. आदिवासी संघटनांनी पुकारलेला शहादा बंदला कोणतीही परवानगी पोलीस प्रशासनाकडून दिलेली नाही. त्यामुळे कोणी बंद दरम्यान बळजबरी करताना आढळल्यास त्याच्यावर कारवाईच्या सूचना पोलीस आपल्या गाडीवरून देत होते. अशातच आदिवासी संघटनेचे पदाधिकारी सकाळच्या सत्रात शहादा शहरात फिरून बंदचे आवाहन करत असताना पोलिसांना त्यांना ताब्यात घेत आपल्या गाडीत टाकून पोलीस स्टेशनला नेले. यावेळी आदिवासी संघटनांचे पदाधिकारी यांनी पोलिसांचे हे कृत्य गैर असून याचा परिणाम वेगळा होईल असा इशारा देखील दिला. आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात आदिवासी संघटना आक्रमक असून या संघटनांबाबत आमदारांनी आक्षेपार्ह विधान केल्याचा संघटनांचा दावा आहे. दरम्यान पोलिसांनी शहरात चोख बंदोबस्त ठेवल्यानंतर सकाळी दहा नंतर शहादा शहरातील व्यापारी प्रतिष्ठान उघडण्यात आल्याचे दिसून आले. Salauddin Lohar, Nandurbar news twenty four.
कसं गाडी आम्ही तुम्हाला नोटीस दिलेली आहे, तुम्ही नोटीसचं उल्लंघन करताय. आम्ही तुम्हाला नोटीस दिली, नोटीसचं उल्लंघन करताय. तुम्हाला एक
चला बाकीचे चला.
तुम्हाला यापूर्वी नोटीस दिलेली आहे, तुम्ही तुम्ही आता बंद करू शकत नाही.
बस, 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 बंद कर. बसा.
परत परत ते लोकांना कशाला भेटू करताय?
बस, बस, तुम्ही ऐकत नाही का?
बसा.
मोबाईल जात आहे, मोबाईल जात आहे. मला नाही.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.